धुरखेडा येथील ग्रामस्थांचे गेल्या 26 वर्षापासून पुनर्वसन करण्यात आले नसून 35 घरांचे पुनर्वसन करण्यात यावे या मागणीसाठी धुरखेडा येथील नागरिकांनी आज दिनांक 15 मे रोजी सकाळी 11 वाजता तापी नदी पात्रात जलसमाधी आंदोलन केले. धुरखेडा येथील ग्रामस्थांचे गेल्या 26 वर्षापासून पुनर्वसन करण्यात आले नसून ग्रामस्थांनी आपल्या विविध मागण्यांसाठी प्रशासनाने तत्काळ 35 घरांचे पुनर्वसन करण्यात यावे या मागणीसाठी आज तापी नदी पात्रात जलसमाधी आंदोलन केले. जिल्हाधिकारी जोपर्यंत ठोस आश्वासन देत नाही तोपर्यंत ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. मात्र प्रशासनाच्या वतीने या नागरिकांना आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी हे आंदोलन मागे घेतले आहे. या संदर्भात ग्रामस्थ संजय हटकाळे, ग्रामस्थ छाया हटकाळे यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. नेमकं ते काय बोलले आहे ते जाणून घेऊयात.
सर, गेले 26 वर्षापासून आमचं पुनर्वसन हे रखडलेलं आहे. आम्हाला वारंवार आम्हाला फक्त आश्वासन दिले जातात. आम्ही अधिकाऱ्याकडे गेले असता, विचारणा करण्यात गेले असता आम्हाला फक्त एवढं सांगण्यात येते की तुमचं काम प्रोसेसमध्ये आहे, होणार आहे आणि होईल असं सांगितलं जाते. 26 वर्षापासून 2 वेळा आमच्या गावामध्ये मोजणी लागली आणि अधिकाऱ्याने ती मोजणी केलेली नाही. त्यांनी कुणाच्या दबावाखाली केली अद्याप आम्हाला कळलेलं नाही. याच्यामध्ये कोणाचा हात आहे किंवा आमचं पुनर्वसन शासनाला होऊ द्यायचं आहे की नाही होऊ द्यायचं आहे हे आम्हाला माहीत नाही. जर असं चालू राहिल्यास शेवटी आम्हाला हा पर्याय म्हणून आम्ही हे जलसमाधी आंदोलन घेत आहोत.
दिवसापासून हा पुनर्वसनाचा विषय प्रलंबित आहे तुमचा?
गेले 26 वर्षापासून हा पुनर्वसनाचा प्रश्न आहे आणि अद्यापही तो पूर्ण झालेला नाही.
अच्छा, किती लोकांचं घर आहे?
हे इथे 35 लोकांचं घर आहे. 35 लोकांचा हा म्हणजे घरांचा प्रश्न आहे आणि फक्त 35 घरांचा प्रश्न जर शासनाने सुटू शकत नाही तर हे पूर्ण आपला भारत देशामध्ये कुठल्या प्रकारे जर त्यांना करायचं असलं तर कसे करतील मग?
एक नागरिक पण या ठिकाणी गंभीर झालेला आहे, काय सांगणार?
त्याला नदीमध्ये त्याला बुचका बसल्या आहे आणि तो आता त्याला हॉस्पिटलमध्ये बूट आला होता. इथे या इथे आंदोलनकर्त्याला पोहता येत नाही, त्याच्यामुळे त्या माणसाला बुचक्या लागून त्याला आता नदीमध्ये त्याला दवाखान्यात हलवण्यात आलेलं आहे.
हा, आमची अशी मागणी आहे, 26 वर्षापासून आमचं पुनर्वसन झालेलं आहे. त्याच्यामध्ये 2 पिढ्या गुदरून गेल्या, आता हे तिसरी पिढी चालू आहे. त्याच्यामध्ये माझे स्वतःचे 2 मुलं कराडखाली पडले आहे आणि मोठे मोठे साप आमच्या घरामध्ये घुसतात. आमचं पुनर्वसन व्हायलाच पाहिजे.